पत्रकार बांधव आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी गेली सोळा वर्षे सातत्याने कार्यरत असलेल्या कोल्हापूर युवा पत्रकार संघाचा सोळावा वर्धापन दिन सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. यानिमित्त काल अन्नदान वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उद्घाटन दैनिक पुढारीचे वरिष्ठ पत्रकार अनिल देशमुख यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाला अध्यक्ष शिवाजी शिंगे, सचिव शरद माळी, कोल्हापुरी थाळीचे प्रमुख उदय प्रभावळे, विवेक पोर्लेकर, अजय शिंगे, कुणाल काटे, विपुल शिरगावकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. संघटनेने गेल्या सोळा वर्षात पूरग्रस्त मदत, रक्तदान शिबिरे, अन्नदान, पत्रकार अभ्यास दौरे, समाजोपयोगी उपक्रम आणि उल्लेखनीय व्यक्तींचा गौरव अशा विविध माध्यमातून समाजाशी नाळ जपली आहे. शिक्षण, आरोग्य आणि अपघातात मदत या क्षेत्रातही संघटनेचे योगदान उल्लेखनीय ठरले आहे. मान्यवरांनी यावेळी पत्रकार संघटनेच्या उपक्रमांचे कौतुक करत फक्त हक्कांसाठीच नव्हे तर समाजासाठीही पत्रकारांनी पुढे यावे असे मत व्यक्त केले. कोल्हापूर युवा पत्रकार संघाने उभारलेली सामाजिक परंपरा इतरांसाठी प्रेरणादायी ठरेल अशी भावना व्यक्त करण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी सचिव शरद माळी यांनी आभार मानले.